सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमधील दिंडोरी परिसरात पुन्हा एकदा बिबट्याची दहशत समोर आली आहे. दिंडोरीच्या मोहाडी जानोरी रोडवर असलेल्या एका घरातील पाळीव श्वानावर बिबट्यानं हल्ला केलेला आहे आणि बिबट्याची ही शिकार बंगलातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. त्यामुळे परिसरात प्रचंड भीतीचं वातावरण पसरलंय. मोहाडी जानोरी रोडवर मनोज मोगरे यांचे निवासस्थान असून त्यांच्या बंगल्याच्या आवारात बिबट्यानं प्रवेश केला. यावेळी दारासमोर बसलेल्या पाळीव श्वानाच्या पिल्लावर बिबट्यानं हल्ला करत त्याला फरफटत बाहेर नेलं आणि त्याची शिकार केली. दरम्यान गेल्या काही दिवसापासून या परिसरात बिबट्याचा वावर वाढलेला असताना बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वनविभागानं पिंजरा लावावा अशी मागणी केली जात होती. दरम्यान रहिवासी भागात बिबट्याचा मुक्त संचार असल्याचं या घटनेवरून सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे वनविभागानं ताबडतोब पिंजरा बसवावा अशी मागणी आता स्थानिक नागरिक करत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.